शासन पे, शासन पे, शासन पे, सरकार पे, काँग्रेस Mumbai काँग्रेस वर्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वर्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे बदलापूर पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे बदलापूर पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे बदलापूर प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे बदलापूर पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे बदलापूर
खासदार मुंबई अध्यक्ष वर्षाताई गायकवाड यांच्या आदेशानुसार मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने 24 ऑगस्ट 2024 रोजी वेळ दुपारी 12 वाजता बदलापूर येथील आदर्श शाळेमधील चिमुकलीवर बलात्कार केल्याप्रकरणी नराधम अक्षय शिंदे यास लैंगिक अत्याचाराविरोधात आणि नागरिकांवर झालेल्या लाठीचार्ज विरोधात काँग्रेस पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक, बरकत अली नाका, वडाळा, Mumbai 37 या ठिकाणी जाहीर निषेध निदर्शने करण्यात आली. प्रमुख मागणी, अक्षय शिंदे नराधमाला फाशी झालीच पाहिजे, शालेय प्रशासनवर कारवाई झालीच पाहिजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौक, बरकत अली नाका, वडाळा 37 आंदोलने व निदर्शने करण्यात आली. निदर्शने दरम्यान उपस्थित काँग्रेस पक्षाचे नेतेगण उपस्थित होते. Mumbai काँग्रेस वडाळा 181 वरिष्ठ नेता श्री गौतम केदारजी, वरिष्ठ नेता सलाउद्दीन टोलजी, वरिष्ठ नेता सोनवणेजी, महिला अध्यक्ष श्रीमती मीना राणेजी, वर्किंग ब्लॉक अध्यक्ष सुशांत दोडमणीजी, Mumbai काँग्रेस दक्षिण मध्य Mumbai जिल्हा जनरल सेक्रेटरी धर्मवीर करोतियाजी, काँग्रेस सफाई सेल Mumbai जनरल सेक्रेटरी मुकेश कांगडाजी, महिला काँग्रेस जनरल सेक्रेटरी स्मिता खंडागळेजी, सीनियर नेता राजेश मौर्य. नाना पटोले साहेबांनी जो आदेश दिला होता, तोंडाला काळे कपडे तसेच काळे झेंडे, हाताच्या दंडाला काळी फीत लावून तसेच पोलीस प्रशासन यास काँग्रेस पक्षाच्या वतीने आरोपीला अटक करण्यासाठी रीतसर पत्र देण्यात आले. उपस्थित Mumbai काँग्रेस कमिटी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ता, महिला आघाडी. आंदोलनाचे नेतृत्व सुशांत दोडमणी, वर्किंग ब्लॉक अध्यक्ष 181.
13-14 तारखेला जो महाराष्ट्रातील Mumbai शहरातील बदलापूर या ठिकाणी ज्या दोन पिढी, दोन मुलींवरती, शालेय शालेय शिक्षणातल्या मुलींवरती ज्या भाडखाऊ अक्षय शिंदेने ते कृत्य केलेलं आहे, त्या कृत्याच्या निषेधात मुंबईभर, महाराष्ट्रभर आणि वडाळ्याच्या तर्फे हे आंदोलन निषेधात करण्यात येत आहे. काल महाविकास आघाडीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर बंद करण्यात आल्याची घोषणा केली होती, पण तो सदावर्ते गुणवत्ते वकील याच्या याचिकेवरती काल न्यायमूर्ती न्यायाधीश माननीय यांनी ह्या मोर्चेला पाठिंबा देण्यास नकार दिला. त्याचं समर्थन म्हणून महाविकास आघाडीचे प्रमुख घटक पक्ष शिवसेना, शरद पवार व काँग्रेस पक्षाने त्याला सहमती दिली. त्यांनी सांगितलं की संविधानाच्या आदेशानुसार महाराष्ट्रातून जो बंद करण्याचा जो हाक दिला होता तो संविधानाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानाचा आदर करून महाराष्ट्र बंदचा जो मागे घेण्यात आलेला आहे, तरीही मुंबई अध्यक्षा वर्षाताई गायकवाड नवनिर्वाचित खासदार यांच्या आदेशानुसार आज आम्ही वडाळ्यातील तमाम कार्यकर्ते व आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नाना पटोले साहेब यांच्या आदेशानुसार आमचे वर्किंग ब्लॉक अध्यक्ष, माजी ब्लॉक अध्यक्ष गौतम केदारे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या मीनाताई व आमचे जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस धरमबाय व आमचे माझे नेते या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते विजयभाऊ सोनावणे व माझे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आज या भर पावसामध्ये या शासनाचा, या प्रशासनाचा, या बदलापूर पोलिसांचा जाहीर निषेध करतो. मला तर असं वाटतं जर आज या एका दिवसामध्ये सरकारबंदी होऊ शकतो, एका दिवसामध्ये जर नोटाबंदी होऊ शकतं, एका दिवसामध्ये सुरत टू गुवाहाटीला जाऊ शकतो, तर या सरकारने त्या अक्षय शिंदेला एका दिवसामध्ये फाशी दिली पाहिजे. एका दिवसामध्ये ह्या गुणवर्ते सदावर्तेंनी याचिका टाकून हा महाराष्ट्र बंदचा जो मागे घेण्यात आलेला आहे हे एका दिवसात होऊ शकतं. तर या प्रशासनाला, या राज्य सरकारला, या भाडखाऊ राज्य सरकारला माझं आव्हान आहे की लवकरात लवकर या अक्षय शिंदेला फाशी देण्यात यावी, अन्यथा वडाळा तर झाकी आहे, महाराष्ट्र Mumbai अभी बाकी आहे. एवढा इशारा हा देवेंद्र फडणवीस, एवढा इशारा या अजित पवार आणि त्या ह्याला शिंदेला देण्यात येतो. एकनाथ शिंदे, लक्षात घ्या, लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती घेऊन भारतीय संविधानाच्या अंतर्गत, कलमाच्या अंतर्गत त्या अक्षय शिंदेला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, एवढी विनंती या केंद्र सरकारला, या राज्य सरकारला करतो. अन्यथा वडाळा उग्र आंदोलन करण, आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी कार्यकर्ते उग्र आंदोलन करतील. तुम्हाला घरात बसायला वेळ भेटणार नाही, घरात घुसून घुसून तुम्हाला मारू, लक्षात ठेवा. जय भीम, जय बुद्ध.
शासन पे, शासन पे, शासन पे, सरकार पे, काँग्रेस जिंदाबाद, Mumbai काँग्रेस जिंदाबाद.
वर्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे वर्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बदलापूर पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बदलापूर पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बदलापूर प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बदलापूर पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बदलापूर.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.